आपण पाहता हतीन गोवा चोवीस तास शिरगावची प्रसिद्ध जत्रा येत्या बारा मे रोजी पार पडणार आहे जत्रे निमित्त मंगलमय वातावरण निर्माण झाले असून ढोंण तीन दिवसांच्या व्रतास सुरुवात केली आहे व्रत काय काय आणि मगा सांग पहिली कितले लोक असतले तुमच्या वेळेत कितले लोक असतले त्यांना आठ सात आठ असले सो तुम्ही जेवण बीवण त्यांना कशे किते करताले आले करताले ते आता करता आता करत आता पण सगळ्या रांदपा रांधा तेन्नाच ओगेच आशिले पण दाटेले तेच करप जेवण सगळे सगळे दादल्यांनीच करप काम ही आसा बस म्हणजे ती करता तेन्ना ही नाशिली हा बाय किले दीस उपास करता हो पांच दीस जात्रा दोन पांच दीस तुम्ही वता जात्रेक दर वर्ष रथ जवळ जवळ आम्ही माझ्या बाराव्या वर्षापासून रथ करीत असा जाणटेले जसे करीत येल्या तसेच व रथ आम्ही पुढे परंपरा चालत चलत येल्या या रथाबद्दल तितकी काय खास माहिती ना जे जाण्टेल्यांनी आमका सांगला त्या पद्धतीने आम्ही हो रथ करतात आणि हंगा हो जवळ पळून पैस पैसून जे मडगावच्या आणि खानच्या आमच्या व रथ करपाक बरोबर उपस्थित लायतात आणि सगळेच आम्ही सगळे सगळ्या एकजुटात राहून ताचे आम्ही हे करीत आलेले आसात जसे पहिली आमचे आमी इल्लोसो माटो हांव जेन्ना पयले फावट फाऊट तेन्ना इल्लोसो इल्लेशे जागेन आम्ही सगळे वरत करताले तेच पद्दतीन ज्या ते पद्दतीन हांव हांगा लायक म्हाका जे कळटा ते ज्ञान हांव कोणाक सांगतात जे जेवण जं आणि किंवा असतात ते आजपर्यंत जे आमचे रांदपी असा ते रांध्यांनी उमेदीन हे जेवणचे करतात आणि ते कसलीच पैशाची अपेक्षा बाळगी नसताना हे काम करीत येथे त्याच पद्धतीन आमच्या या देवळान जे आमच्या जात्रेसांनी एक शुक्रार यो तो शुक्रारू आम्ही हंगा हे साजरो करतात अंदाजे किती वर्षा बार झाली हे माझ्या लहानपणा जे वर्ष हा बाराव्या वर्षा हंगा घातलेलं तेनच्यान हा हे पळता त्याच्या पहिलीचे कितकी वर्षा झाली हो अंदाज माका तरी ना नाशि किले बारा वर्षाचे बारा वर्षाचे आशिल त्यांना आम्ही साधारणसे तीस तीस लोक सुमार आशिल्ले आता साधारणस आमचे लोक सेवेंटी फाय सुमार जाले महिला तिथून महिला असा सा। साधारण महिला वर्ग आठ जण असा दन। आणि कितले दिसाचे व्रत असताय व आमचं जात्रेचं दिस धरून पाच दिसाचं व्रत आम्ही चार दिस हांगा आमच्या जेवणाचं हे सगळं प्रोग्राम चलता दोन्ही टायम महाप्रसाद केला असतो महाप्रसाद आमचं लास्ट दिसात चौथ्या दिसात उपास करता नसं करता हुआ उपास म्हणजे सकाळी किती दनपारं आमच्या उपासाचे कशे असतात म्हणजे आम जे आमच्या म्हाका जे जाणलेले असतात तितकी माहिती हा तुम्हाला देऊ शकता आम्ही पर्यंत आमचे नव कपडा आमच्या आंगार ओल असा पर्यंत आमकां उदक पियूक मेळटा जे घरात किती करता आमच्या जे आवय ते खाऊ मेळना आमीच करून ते खापचं असतात जेन्ना आम्ही सुको कपडो घालता तेन्ना आमकां उदक सुदक पिवंक मेळना okay. हय आनी दुसरें एक जाण्टेल्यांनी आमी कांय म्हाका तरी सांगलेलें आसा जे उश्टें बसलें फडांचें उश्टें जें आसा तें तुमच्या पांयापोंदां पडपाक जायना तेका लागून सकाळची च्या सकाळची च्या आसा दनपारचें जेवण आसा रातचें जेवण आसा वतना तुमचें कशें कितें आसता सगळे जाण जमतात हां सगळे जमतात आमची बेतकाठी जी असता ती ती आम्ही फाल्याच्या दिसा हांगा हाडून आम्ही ती धुवून करून सगळी रेडी करून दोतात आणि वतात नेसून आम्ही सोळा बिळ्या नेसून या दळांसून आमचा महादेव हे सातेरीचे ताज्या उपमान सातेरीच्या देवळ आम्ही वयतात सगळीं पांयां पाया पडतात आमी आम्ही देवळान दौळातूनत अनंता देवळाकडे तशीच आम्ही आम्ही प्रदक्षिणा घालता या दोळांना प्रदक्षिणा घालतात आणि त्याच्या उपरांत आम्ही ते प्रदक्षिणा बी घालून अनंता देवळाकडे आम्ही तीर्थ घेऊन थंचे तीर्थ घेऊन आम्ही आमच्या बसीत बसून शिरगाव वास्को येथील श्री राष्ट्रोळी ब्राह्मण संस्थेचा अठरावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला पाहूया याची क्षणचित्र जो शुभेच्छा आणि सर सांगल्या प्रमाणे सरां देवस्थान खूप हेल्प केला सर आज देश किती महत्वाचा सगळ्यांना खबर हा हे वार्षिक फंक्शन जाऊन असा एव्हरी इयर हा येत आणि एक दुसऱ्या पाशे दिसतात ફીલ ગુડ ફિલીંગ બરાબર દેવ આસો જે જાગૃત દેવસ્થાન જેટા તે બરોબર એટલે સગલે લોકડા મેળવવા એક સદી મેળા હું હિંગ શાફેર સાઈબાબા ટૅમ્પલ થીંઈ વ દુસરે દુસરે દિવડન સગ્લે સંગપા સાર मना था था। आज दिसूच कसं असा आणि हे हा सगळे मनापासून मानता आणि त्या लागून मला हा समजता देवचं खूप खूप आणि खूप आशीर्वाद मिळतात देवचं आणि लोकांचा जो आशीर्वाद मेळा तो देवच त्यांच्या मनात घालतात हे माझा सदांच एक बिलीफ असा आणि त्या पालन करचेच पड देवान पाय पडले जातं देव के विसरणार आजकाल किती झाला मनीस मात्र प्रगती केली मी आम्ही वयर सरले आम्ही चित्ता आम्हीच देव म्हणून हे केल्याच कोणत चिंतप जायना चुकीचे जात देव असाच आणि कर्म जे असा बरे केलं तुला बरे फावा जातात